नुकताच उदगीर येथे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळा त्यांनी एक पैलवान म्हणून, एक शिक्षण सभापती म्हणून, सहकारातील कार्यकर्ता म्हणून सहकारी चळवळीला दिशा नाही दिली तर नावचा बाबासाहेब पाटील नाही, असे स्पष्ट शब्दात ग्वाही दिली.
पहिल्यांदा सुरू आम्ही मंत्री झाल्यानंतर पहिलाच सत्कार मी उदगीरला दिला मित्रांनो. माझ्याही मतदारसंघात मी घेतला नाही, 1 2 3 बैठका घेतल्या, कार्यकर्ते म्हणाले संजीव भाऊ मुली लवकर द्या, आणि दिला मित्रांनो. का दिलं त्याचं कारण वेगळं आहे. कारण या मतदारसंघामध्ये आदरणीय जाधव साहेबांनी नेतृत्व केलं, तुम्ही तळहाता फोडा सगळं जपलात आणि मी देखील तेच भविष्याच्या काळामध्ये करणार आहे. तुम्ही काळजी करायचं कारण नाही. मी काय आणि संजय भाऊ मंत्री झाले काय, काही फरक पडणार नाही, आम्ही दोघं सारखेच आहोत, बिलकुल फरक पडणार नाही मित्रांनो. ज्यावेळेस स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठामध्ये मला तिथं MC member म्हणून काम करायची संधी भेटली, अशोकराव चव्हाण साहेबाला आम्ही विसरू शकत नाही, विलासराव देशमुख साहेबाला आम्ही विसरू शकत नाही, शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, निलंगेकर साहेब असतील आणि माझे सहकारी मित्र दिलीपराव देशमुख साहेब ही देखील असतील मित्र. कारण या सगळ्या लोकांमध्ये राहिल्यामुळे अनेक क्षेत्रामध्ये आम्हाला काम करता आलं. माझ्या चुलत्याला ह्या मंडळीने राजकारणामध्ये आणलं, शिवराज पाटलांनी मला बोटाला धरून आणलं, विलासराव देशमुख साहेबांनी बँकेची संचालकाची जबाबदारी दिली. इथं सांगितलं होतं आमच्या भगिनीनं, खरं काय नशिबात असतंय कुणालाच माहित नाही मित्रांनो. मी खेळाचा पट्ट खेळाडू, मी कबड्डी, कुस्ती, मलखांब, व्हॉलीबॉल, ऑलराऊंडर. अरे कॅरम हातात घेतला तर एका राऊंडला फिनिश करत होतो मी, एकाच राऊंडला. आज नशिबानं बघा मित्रांनो, देशामध्ये आपल्या देशाचे गृहमंत्री त्यांनी हे खातं निर्माण केलंय केंद्रामध्ये. 5 वर्षामध्ये 10,000 संस्था निर्माण करायच्या आणि सगळ्या आमदाराला फोन केला, ताबडतोब 2-3 बैठका लावल्या. सहकार चळवळ ज्या राज्यामध्ये नाही तिथं विकास नाही. दोन क्षेत्रच आहेत, शिक्षण आणि सहकार चळवळ. खरं तर आपण नशिबान आहोत, राज्यातल्या राज्यकर्त्यांनी खूप मोठी डेव्हलपमेंट सहकार चळवळीतून केल्यामुळं आज मला सांगा, एका राज्याचं नाव घ्यायचं काही कारण नाही, तुम्हाला समजा म्हणून घेतो मी. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, विठ्ठलराव गाडगीळ असतील, देशमुख असतील, स्वर्गीय शंकरराव मोहिते पाटील, विलासराव देशमुख असतील, ह्या सगळ्या लोकांनी त्यावेळेस ही चळवळ महाराष्ट्रामध्ये सक्षमपणे राबवली.
सहकारी चळवळीमध्ये आमच्या शेतकऱ्याला आज कितीतरी मदत झाली. कारखानदारी झाली, सुतगिरण्या झाल्या, दूध डेऱ्या झाल्या. मधल्या काळामध्ये आम्ही आल्यावर इथेही दूध डेअरी शंकर चव्हाण साहेबांनी दिली. त्यावेळेस कशामुळे दिली की उदगीर आणि अहमदपूर तालुक्यामध्ये डोंगराळ तालुका आहे, इथे दुधाला पोटेन्शियल आहे, पण नाही डेव्हलप झाली, कारण त्यावेळेस सक्षम कार्यकर्ता दुधामध्ये तयार झाला नव्हता. आपल्याकडे त्या मीन होईल त्या काळामध्ये असे चेअरमन निर्माण झाले की दुधाचेच पैसे ते आमच्या लोकांना दिले नाही, कस्टमरला, शेतकऱ्याला. त्यावेळेस पेमेंट आपण शेतकऱ्याला देत होतो, त्या दूधवाला डेअरीला चेअरमनवाला देत होतो, आणि त्यांनी त्या लोकांना पैसे द्यायला पाहिजे होते. घरचं काहीतरी काम काढायचा, त्या लोकांना पैसे जायचे नाहीत आणि मग त्याच्यामुळे त्याला फीड मिळायचं नाही, त्याचं काम बघायचं नाही, वैरण भेटायची नाही, त्याच्यामुळे सगळ्या डेऱ्या फेल गेल्या. विश्वासार्हता आमची त्या काळामध्ये गमावल्यामुळं आपल्याकडे आज दूध डेऱ्या आपल्याकडे आहेत. बघा पश्चिम महाराष्ट्रामध्ये अकलूजला बघा, नगरला बघा, कोल्हापूरला बघा, इंदापूरला बघा, सगळ्यात मोठं काम पैसे देणारा उद्योग, सगळ्यात नोकरीपेक्षा लोक 10 दिवसाला कुठल्या व्यवसायात पैसे मिळतात सांगा. आज तसं नाही आहे. संजय भाऊ डेअरी देखील आम्ही अहमदपुरात सुरू केली आहे. आज 22,000 लिटर दूध आहे. फक्त अहमदपूर तालुका, पालमचे काही तिकडे लोहा, थोडं सेंटर पॉईंट बघून आपल्याला कलेक्शन करावं लागतंय. चाकूर तालुक्यात येणार आहात आम्ही, तिथं आम्हाला वेगळी BMC बसवावं लागेल. पण आज काय सिस्टीम झाली आहे की आज जो कलेक्शन करणार आहे त्याला फक्त कमिशन जात आहे आणि ज्याचं दूध आहे त्याला डायरेक्ट त्याच्या अकाउंटवर पैसे जातात. मी कधी कधी विनोदानं सांगतोय, आमच्या काळामध्ये माझ्या मालकीनला बघायला मी गेलो, सांगितलं माझा एक मित्र होता, मी म्हणलं अरे आपल्यावर हुशार असेल तर आपल्यालाच काहीतरी विचारलं रे पोरगी, का विचारायचं पोरगीला ना प्रश्न, ती बबडी आहे का मुखी आहे का एवढं विचारायचं, काही कारण नव्हतं. विचारलं बाई काय नाव आहे, बापाचं नाव काय, काय शिकली, एवढंच, चल गपची बसू, दुसरं काहीतरी विचारलं. आता उलट झालंय, आता पोरगी पोराला बघायला आणि पोरगा असं बसून बसायलाय बांग पाडून, काय येतंय तुला सांग, कम्प्युटर येतंय का, BSL येतंय का, मग तुला करून घेणार, घेतं फाशी जाऊन कुठं काय झालं, एकतर्फी प्रेम असला राहतो रे, काहीतरी कर्तृत्व करून दाखवा. चॉईस आहे आता, म्हणून पोराची काळजी वाटायला तुमचं झालंय का लग्न राहिले. हा विनोद नाही, विनोद नाही, मग आता खरं आहे. दिवस खूप बदलले सगळे. एक अरे एका कुस्तीला मी गेलो, पोरगी पोरासंग कुस्ती खेळू आली आणि त्या पोराला पाडली, एवढा मान खाली घालून घरला आलो. अरे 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 अरे, उचलून डोसक्यावर टाकली त्या पोरी. याच्यापेक्षा वाईट आता काही नाही बाबा. म्हणलं ग्रंथात लिहिलंय, आता असे काही दिवस येतील तुम्ही कल्पना करणार नाही. हे ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलंय मित्र. कल्पना न केली. पेपर आल्यावर कधी कधी मला वाचा वाटत नाही हो, खरं सांगायचं. पोरांनो, पैसे कमवा, कष्टानं कमवा, मजा वेगळी आहे. तुम्हाला कुठं धाड घालायची गरज नाही. पाटील मला घेऊन चला कोणाच्या घराला, ह्याच्यात कसला माल आहे मी सांगतो तुम्हाला. अरे कष्टाच्या पैशाचा वास वेगळाच येत आहे हो. कमळाला पैसे ठेवलेले, कुरकुल्यात ठेवलेले, वास नोटाचा वेगळाच येत आहे. सावकारला कळतंय बघा कुठं माल आहे ते. सावकाराला मलाच कळतंय. मजा वेगळी आहे त्याची. आनंदी जीवन जगा ना. पोराला चांगलं शिक्षण द्या, करायचं आम्हाला प्रयत्न करूत आपण, सगळ्या गोष्टीमध्ये करू. एवढी मोठी संधी संजय भाऊला आम्हाला दिली आणि कुठं फक्त आपल्या मतदारसंघापुरतं नाही आम्हाला करायचं. अरे खुर्ची कशासाठी दिली आहे? लोकांना असं वाटतं की येणारं काय मागते का? अरे द्यायला बसले, द्या ना तुम्ही लोकांना. देने देने में जो आनंद है लेने में नहीं है. देत राहा काय असेल ते. असं आकडून जर बसलो खुर्चीला धरून तर काय मजा येणार आहे? आज शेतीमध्ये आम्हाला अनेक चांगले, मला फेडरेशनला दिलं, मला अजून 2 वर्ष 3 वर्ष भेटलं असतं तर दाखवलं असतो काय. अनेक प्रयोग केले आम्ही फेडरेशनला. चायना बरोबर बरोबरी करायचं आहे. चायना 350 अटेम्प्ट्स मध्ये पुढे आहे आज. आज सगळ्यात मोठा प्रश्न पाटील साहेब, अन्नधान्यानं स्वयंपूर्ण झाला होता. आम्हाला विषमुक्त शेती करायची आहे. गावात गेलं की प्रत्येक 2-3 म्हणतात काय झालं, कॅन्सर झालाय. काहीच नाही, काही खात नाही, निस्वार, कसलंच व्यसन नाही, दारू नाही, तंबाखू नाही, काही कॅन्सर झालाय. काय कारण आहे? हे पेस्टिसाइड खत मारायला लागलो, केमिकल. आंबे आम्ही आयुष्यात कधी बघितले नव्हते एवढे पिवळे. केळी बघितली आम्ही, भट्टीची केळीची मजा वेगळी. खावं का नाही भीती वाटायला लागल्या बाजारात. दुधामधली काय परिस्थिती आहे? आज देशामध्ये दूध किती निर्माण होत आहे आणि देशाची रिक्वायरमेंट काय, खूप गॅप आहे. कुठून येतं एवढं दूध? 17 निवडणुका लढला मी आतापर्यंत, 17 जिल्हा परिषदच्या, जिल्हा बँकेच्या, विद्यापीठाच्या, आमदारकीच्या 17 निवडणुका लढवल्या. काय प्रचार होता आमच्या लोकांचा?
कम्युनल प्रचार करायला लागले. ओबीसीचं वातावरण खराब केले आमच्या लोकांनी. पण नाही मतदारांनी दाद दिली. बहादर मतदार आहेत माझ्या मतदारसंघात, उगा मतदान देत नाहीत कोणालाही. भाऊ तुम्हाला 90,000 दिले, तिथं सोपं आहे, तुमच्यापेक्षा निलंग्यात अजून सोपं आहे, औषा तर त्याच्यावर सोपं आहे. आमच्याकडे लई अवघड आहे, 30,000 म्हणजे तुमच्या 1.5 लाखाच्या पुढे यावं मी. आतापर्यंत गेल्या वेळेस 29,000 आलो, यावेळेस 32,600 आलो, तरी 2 डबडे तसेच शिल्लक बिघडले ते डबडे. आणि तिथेही 1000-2000ची लीड होती. भाऊ मॅडम म्हणल्या कसं करायचं सर, डिक्लेअर करून टाका. म्हणलं काय फरक पडला म्हणलं, कारण ते टेक्निकल लोक इथं नाहीत, बोलावं लागेल. म्हणलं तोपर्यंत काय करावं, बाहेर तर लोक नाचायला लागले, या बाहेर गुलाल टाकायच्या आहे. म्हणलं मॅडम राहू द्या ते 1000-2000 मतदान. आणि असं किस पाडून लोकांनी राजकारण घाणेरडं केलं. पण मतदारांनी म्हणले नाही, आम्हाला कुठल्याही यांच्या त्यांच्या भूलतापाला बळी पडायचं नाही. आणि 32,000 मला निवडून दिले मित्रांनो. विनायकराव आमचे मित्र आहेत, किती बाऱ्या पाडून पाडून कटाळा आलाय मला त्याची. काय सांगा विकासाचा तुमचा विजन सांगा, काही नाही. बाबासाहेबांनी कारखाना घेतला, गणेश दादा शिकलेला माणूस, एवढा मोठा अधिकारी, ते देखील येड्याने बोलला, ते बी कारखान्यावर बोललं. तर 15 वर्ष झालं कारखाना घेतलाय, त्याचं टेंडर निघालं, मी स्पर्धेत उतरलो, घेतलो मी. भावाला जिल्हा परिषद केलं, पोराला उपसरपंच केलं. अरे केलं म्हणजे काय नेमणूक केली का? लोकांच्या समोर उभा केलं, लोकांनी निवडून दिला आणि डायरेक्टरला त्याला सभापती केलं, आमचा काय दोष आहे? पण लोकांच्या समोर तुमचं विजन काय करणार आहात तुम्ही? मतदारसंघाला किती पाणी आणणार आहात? किती नवीन काही युनिट काढायचे आहेत का? नवे व्यवसाय उद्योग करायचे आहेत का? डेअरी आणायची आहे का? ह्या लोकांना काही काम लावायचे आहे का? महिलांना काही काम लावायचे आहे का? त्याच्यावर भाषणच नाही माहीत, दुसरा विषयच नाही. दोनदा तीनदा बघितलं, उगं बोलले मला. अरे माणसं पुढचा स्पर्धा तरी कसला असला पाहिजे, हेवा वाटा हेवा पुढच्या माणसाला बघितला. म्हणून लोकांनी देखील अहमदपूरच्या जनतेने असेल, उदगीरच्या जनतेने असेल, आणि खूप संजय भाऊनी काम केलं. म्हणलो आताच गोविंदानाला पैसे काही ठेवलं का नाही म्हणलं मागायला याच्यात, इकडे गेलं हे बिल्डिंग, तिकडे गेलं ते बिल्डिंग, आणि त्याला खूप मोठी ताकद दिशा लागते. कोपरं गुडघे फिटून जाते त्या मंत्र्याच्या दारात, सेक्रेटरीच्या दारात जाऊन जाऊन वाटते लोकांना काय लागलेलं. त्याला परश्युशन करावं लागतंय, फॉलोअप घ्यावं लागतंय. आणि म्हणून जरी नवीन असले माझ्यापेक्षा, मला कोणतरी म्हणलं दुसरी बार, अरे मी तिसरी बाराला निवडून माझं एक कमी का करू लागले?
तसं आतापर्यंत मी 4-12 निवडणुका लढला. मागच निवडणूक 2004लाच आमदार व्हायला होतं पाहिजे होतं. साहेब असल्यामुळे माझा नंबरच लागणार गेला. गोविंदांना माझ्या मागून आमदार झाले. आम्ही एकदा जिल्हा परिषदला होतो, पण साहेब असल्यामुळं मला जमनाच गेलं. इकडून बी गुस्सा येईना आणि तिकडून बी गुस्सा येईना. सांगायचं तात्पर्य आहे की अशा प्रकारचं राजकारण आपल्याला करायचं. सांगितलं आता मला, आज देशामध्ये खूप चांगल्या प्रकारचं नियोजन करावं लागेल आपल्याला. चांगलं लोकांना सगळं सरकारनंच करावं वाटतंय. इथं शिक्षक प्राध्यापक बसलेत, सर एखादी चॅप्टर राहिला तर राहिला, पण आम्हाला पोराला शिकवा शाळेमध्ये, इटिकेट्स मॅनर शिकवा. ST मध्ये चालू एखादी वयस्कर माणूस दिसलं जागा द्यायला शिका. दर्शनाला गेलो तर लाईन तोडायची नाही शिका. ह्या सगळ्या गोष्टी इथं शालेय जीवनामध्ये शिकवल्या पाहिजेत. अरे आम्ही शाळेत शिकलो, इथं आता एवढे मोठे IAS अधिकारी झाले, इथं गावातले झाले. भगवान सिंग गुरुजीच्या माळ गच्चीवर शिकत होते गुरुजी. माईक नव्हतं, नरड फुटून गेला गुरुजीचं शिकून शिकून. मग आज त्याच्यापेक्षा तर आज एवढं मोठं डिजिटल बोर्ड, डिजिटल वागणं, कम्प्युटर, लॅपटॉप, पॅड सगळं आलंय. मग का शिक्षण पद्धती आमची दर्जेदार नाही? आम्हाला चिंतन कुठंतरी करावं लागेल महाराज, आणि ते करण्याची योग्य वेळ आलेली आम्हाला. आम्हाला खरी प्रगती करायचं असेल तर दोनच गोष्टी, एक सहकार चळवळ आणि आम्हाला शिक्षण. आणि चळवळीला दिशा दिल्याशिवाय बाबासाहेब पाटील स्वस्थ बसणार नाही. अनेक संस्था उभा करायच्यात, डेऱ्या उभा करायच्यात, सुतगिरण्या उभा करायच्यात, सोसायट्याला सक्षमीकरण करायचे आहे. चांगल्या सोसायटी आहेत त्यांना कॉम्प्युटराईज करायचे आहे, गोडाऊन द्यायचे आहेत, खरेदी करायचे आहेत. याच्यासाठी ही आमचा सहकार खाता आणि ते करायचं काम आम्हाला करायचं. म्हणून मित्रांनो, आमचा सत्कार केला. आईपेक्षा मावशीच्या गावाला प्रेम करतात म्हणून आम्हाला उदगीरला या वाटतं. काय मला सांगा म्हणलो संजयजी, काय हे प्रकार? अरे मुख्यमंत्र्याचा एवढा सत्कार कधी झाला नसं, काही घ्यायचं तर असतं, माझ्याकडून काय म्हणणार. पण नाही, प्रेम आपुलकी असल्यामुळे आपण केला. येण्यासाठी उशीर झाला. संस्कृती आपली आहे, सगळे महाराज इथं आहेत, पुतळे आहेत, जावं लागतंय. आणि इथल्या त्या उदयगिरीची तर कथा सगळ्यालाच माहिती आहे. म्हणलं अरे संजू आधी जाऊन येऊत मला आधी. धार्मिक आहे ना मी, थोडासा धार्मिक आहे, श्रद्धाळू आहे, नाही असं नाही, काही ठेवायचं नाही म्हणलं. एकही देव आपल्यावर नाराज होऊन. म्हणून दर्शन घेण्यासाठी उशीर झाला. राजू सावकार म्हणले पुन्हा गेलो असतो की, तर नाही, तसं नाही. आपण मागणारे लोक आहोत, विज्ञानाला जरी मानणार असलो तरी आपल्याला काम करायचे आहे. आम्हाला प्रगती करायची असेल तर एका हातामध्ये गीता घ्यावा लागेल आणि एका हातामध्ये कॉम्प्युटर घ्यावं लागेल, आणि ते घेऊन आम्हाला काम करायचे आहे. फार काही बोलत बसत नाही. खूप चांगलं नियोजन केला, सत्कार केला सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, सगळ्या पदाधिकारी, सोसायटीचे चेअरमन, कितीतरी चेअरमन माझे आमचे रामचंद्र पाटील असतील, PG Patil, CP Patil, या लोकांनी त्यांचे शिकलोय आम्ही.
सहकारामध्ये देखील भाऊसाहेबांनी अनेक संस्था उभा केल्या. विळेगावकर मामा असतील, हे दत्तुगीर गुरुजी असतील, बापूसाहेब एकंबेकर असतील, आमचे PG Patil साहेब असतील, ह्या सगळ्या लोकांनी एवढं मोठं काम केलंय. त्यांचा आदर्श घेऊन आपण काम करू. कुठंच बाबासाहेब पाटील वेगळं करणार नाही. अहमदपूरच्या पेक्षा जास्त उदगीरला देण्याची गवाही माझी आहे. अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. खूप मोठा सत्कार केला. अरे बोलिलो असतं तर मालकीलाही बोललो असतं की बघ तुझ्या नवऱ्याचा काय रुबाब म्हणलं, छाती बडून घेतली असते, माया मी रोज काम करते ते बरं झालं. संजू सांगाव काही नाही तर सांगतो मी स्टोरी ऐकत ते माझं तसं काही नाही. हा आता असतं का ना, आता नाही, आता नाही. एवढंच या निमित्तानं सांगतो. खूप चांगलं नियोजन केला त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद पाटील साहेब. आम्हाला माहित होतं तुम्ही खूप छान नेतृत्व करता, पण आम्हाला हे माहित नव्हतं तुम्ही एवढं छान बोलता.